हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त असाल. तर आजचा व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आता लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
हाय फ्रेंड्स, तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांचा मनापासून खूप खूप आभार आहे की तुम्ही माझ्या मंगळसूत्राच्या व्हिडिओला एवढं सगळं मन भरून भरभरून प्रेम दिलं. आणि मी तुमची माफी पण मागते की त्या मंगळसूत्राची मी लिंक तुमच्यापर्यंत पोहोचवू शकले नाही काही कारणास्तव. जर मला ते मंगळसूत्र कुठे अवेलेबल झालं तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. सध्या ते मंगळसूत्र मला अवेलेबल होईना झालं म्हणून मी तुम्हाला ती लिंक दिलेली नाहीये, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांची मनापासून माफी मागते. आणि तसंच मी आज आणखीन खूप अशा छान छान ट्रेंडिंग आणि खूप फॅन्सी, नंतर साडीवरती डेली यूजसाठी अशा लॉंग मंगळसूत्रांचे व्हिडिओज घेऊन आले का मला इन्स्टाला खूप सारे मेसेज येतात की हे मंगळसूत्र कुठून घेतलं, काय घेतलं, ह्याला हे आम्हाला जवळून बघायचंय. तर म्हणून म्हटलं मी डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओच्या थ्रू दाखवू शकते, म्हणून आज मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला आपण न जास्त काही बोलता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर पहिलं हे मंगळसूत्र आहे. ह्या मंगळसूत्रासाठी मला खूप खूप साऱ्या म्हणजे नाही का DM आले होते की हे मंगळसूत्र कुठून घेतलं, कसं आहे, हे आम्हाला दाखव. तर हे मी पुण्यामधून घेतलेलं आहे, तुळशीबागेमधून घेतलेलं आहे आणि मला वाटतं जवळपास हे 450 ते 500 रुपयाचं असेल. सिनू शांत बस ग. तर ह्याची डिझाईन ही अशी आहे, ही जरा मारवाडी सरस डिझाईन टाईप आहे ह्याची डिझाईन आणि हे असं 3 कलर मध्ये येतं, खूप मस्त दिसतं हे. म्हणजे आपण फंक्शनली किंवा म्हणजे असं कुठल्या कार्यक्रमात वगैरे यूज करण्यासारखं आहे, खूप भारी दिसतं, एकदम ट्रॅडिशनली आहे हे मंगळसूत्र. हे असं दिसतं, लॉंग आहे, खूप मस्त आहे. त्यानंतर हे आहे हे दुसरं मंगळसूत्र, माझं फेवरेट मंगळसूत्र आहे. हे साडीवरती खूप छान दिसतं हे मंगळसूत्र आणि हे मंगळसूत्र माझं लग्न झाल्या झाल्या मी घेतलेलं आहे आणि आहे तसंच राहिलेलं आहे. खूप छान आहे, टिकायला पण खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे ह्याची. हे पण त्याच रेंज मधलं आहे, 450 ते 500च्याच रेंज मधलं आहे. ह्याला 4 वर्ष झाली कंप्लीट, पण आहे तसंच हे मंगळसूत्र आहे. अशा पोत खूप आहेत आता सध्या मार्केटमध्ये, पण हे पेंडल भेटेल की नाही काय माहिती नाहीये.
त्यानंतर हे मंगळसूत्र माझं छोटंसं आहे. हे ड्रेसवर पण छान दिसतं आणि साडीवरती पण छान दिसतं. हे असं मंगळसूत्र आहे. त्यानंतर हे आहे खूप खूप लोकांना आवडणारं मंगळसूत्र हे माझं. हे पण ते पहिलं मंगळसूत्र ज्या दुकानातून घेतलं त्याच दुकानातून हे मंगळसूत्र घेतलं की ज्यावेळेस ह्याची फॅशन निघाली होती त्याच वेळेस हे पण मंगळसूत्र घेतलेलं आहे. हे पण त्याच रेंजमधलं आहे. हे डायमंड मध्ये आहे. खूप छान मंगळसूत्र आहे हे पण. मला ह्याच्यावर सोबत कानातले पण भेटलेले आहेत. हे ते कानातले आहेत, खूप छोटेसे छान मस्त दिसतात हे कानातले पण. आणि हे मंगळसूत्र आपण ड्रेसवरती पण घालू शकतो आणि साडीवरती पण घालू शकतो, दोन्हीवरही छान दिसतं. डेली यूजसाठी पण खूप छान आहे. त्यानंतर हे मंगळसूत्र तर मला वाटतं सगळ्यांकडेच असेल. ह्याचं खूप नाही का ट्रेंड चालू होता मध्यंतरी, त्यामुळे मी पण हे घेतलेलं आहे. हे ऑनलाईन घेतलेले हे मेशोवरचं मंगळसूत्र आहे. मला वाटतं साधारण 180 पर्यंत हे मंगळसूत्र असेल. ह्याच्यावरती मला कानातले रिसीव्ह झालेत, पण मला ते कानातले आता सापडत नाहीत कुठे ठेवलेत ते. हे कानातले पण सेम असेच आहेत, ह्या पेंडंट सारखेच आहेत. हे ऑक्साईडचं मंगळसूत्र. त्यानंतर हे मी मंगळसूत्र घरी बनवलेले. हे अशा दोन वाट्या, म्हणजे हे मंगळसूत्र वेगवेगळे होते, असे एक एक मंगळसूत्र होते, त्याचं मी कट करून हे असे दोन मंगळसूत्र करून हे लॉंग मंगळसूत्र केलेले. हे असे घरी पोत आणून विणलेलं आहे. हे खूप छान मंगळसूत्र झाले हे पण. हे काठपदर साडीवरती वगैरे छान दिसतं, डेली साठी पण खूप छान आहे हे मंगळसूत्र. त्यानंतर हे सगळ्यांचं फेवरेट, खूप खूप आवडणार आहे हे मंगळसूत्र आणि त्यातल्या माझं तर सगळ्यात जास्त फेवरेट आहे मला असं वाटतं. तसे माझे सगळेच मंगळसूत्र माझे फेवरेट आहेत, कारण मी माझ्या खूप असं विचार करून मंगळसूत्र घेतलेले असतात, तसं माझ्या सगळ्याच गोष्टी विचार करून घेतलेल्या असतात. हे मंगळसूत्र लॉकडाऊन मध्ये घेतलेलं आहे मी, हे बार्शीमधून एका दुकानामधून घेतलेलं आहे. तर हे फक्त ह्याचे पेंडन होते, हे 250 रुपयाचे पेंडल आहेत, मॅट पॉलिश मध्ये आहेत हे मंगळसूत्र. हे मंगळसूत्र असे मला वेगळे भेटले होते आणि त्यानंतर ही मी पोत विकत घेऊन असे विणलेलं आहे. ह्याला मी 4 पदरामध्ये विणलेलं आहे, खूप छान दिसतं हे, साडीवरती खूप खूप मस्त दिसतं, एकदम फॅन्सी आहे हे मंगळसूत्र. आणि ह्याचे वाट्या पण किती सुंदर आहेत, किती छान दिसतं हे मंगळसूत्र बघा. हे खूप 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 जणांना हे मंगळसूत्र खूप आवडलेलं आहे.
त्यानंतर हे आहे मीशोवरून घेतलेलं. हे असेल मला वाटतं बहुतेक सगळ्यांकडं मंगळसूत्र. हे पण खूप छान असं मंगळसूत्र आहे, खूप छान दिसते हे मंगळसूत्र. हे साधारण 150 रुपयाच्या आसपासच असेल हे मंगळसूत्र, जास्त महाग नसणार आहे. खूप छान मंगळसूत्र आहे हे पण ऑक्साईड मध्ये येते हे मंगळसूत्र. त्यानंतर हे मंगळसूत्र ड्रेस साडी दोन्हीवरही खूप खूप छान दिसतं हे मंगळसूत्र. तर हे पेंडंट हे वेगळं होतं, हे लोकल दुकानातूनच घेतलेलं आहे आणि हे पोत मी दुकानातूनच घेतलेले, लोकल दुकानातूनच. फक्त ह्याचे पेंडंट मी बदलत राहते. तर हे एक पेंडंट आहे माझ्याकडे. त्यानंतर सेम तसंच ह्याला गोल्डन कलरचा आणखीन एक, त्यानंतर हे गोल्डन कलरचं आहे मंगळसूत्र, म्हणजे पेंडंट आहे की आपण ह्याला जोडू शकतो ह्या पोतीला, खूप छान दिसतं. मी असे पेंडंट घेऊन ठेवलेले आहेत की जेणेकरून हे पोतेला जोडते तिला आणि आपण बदलून बदलून मंगळसूत्र घालू शकतो. तर त्यातलं हे एक आहे मग पेंडंट आहे, हे पूर्ण गोल्डन आहे. त्यानंतर ह्यामध्ये थोडासा कलर चेंज आहे. त्यानंतर हे असं आहे पेंडंट, त्याला फक्त पोत जोडली तर मंगळसूत्र तयार होतं. त्यानंतर अगेन हे एक पेंडल आहे की हे पण खूप छान दिसतं, ह्याला फक्त पोत जोडली की मंगळसूत्र तयार होतं. हे असं आहे, खूप छान दिसते. आणि ह्याच्यामधून आणखीन माझ्याकडे ऑक्साईडचं पण आहे, पण ते कुठे ठेवलं ते आठवत नाहीये, भेटले की तुम्हाला मी नक्की दाखवेल ते पण. त्यानंतर हे आहे, ह्याची पण खूप फॅशन होती त्यावेळेस घेतलेलं होतं. हे फॅन्सी मध्ये मोडतं, हे आपण साडीवर किंवा ड्रेसवरती यूज करू शकतो, खूप छान आहे हे पण. आणि हे मी बार्शीमध्ये भगवंताचे मंदिर आहे तिथं जे लोक बसलेले असतात त्यांच्याकडून घेतलेलं आहे. खूप छान आहे, ह्याची पण क्वालिटी मस्त आहे हे पण. त्यानंतर हे पण मंगळसूत्र खूप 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 मस्त आहे, वेगळं एकदम फॅन्सी आहे. हे आपण ड्रेस साडी त्यानंतर वेस्टर्न वेअर करतो त्यावेळेस पण हे यूज करू शकतो, खूप छान दिसते हे मंगळसूत्र. आणि हे पण मी बार्शीमधून म्हणजे लोकल मार्केट आहे ना भगवंताच्या मंदिराच्या समोर, तिथून हे घेतलेलं आहे, खूप छान आहे. हे असं मंगळसूत्र आहे.
त्यानंतर हे की आपण साडीवरती फंक्शनली ट्रॅडिशनल वेअर केल्यानंतर हे आपण मंगळसूत्र यूज करू शकतो. हे साडीवरती खूप खूप छान दिसतं मंगळसूत्र. आणि हे पण मी बार्शीमधून लोकल मार्केटमधून भगवंताच्या मंदिरासमोरूनच घेतले. जे बार्शीमधले मध्ये राहतात किंवा बार्शीच्या जवळपास राहत असतील की त्यांना माहिती की तिथं खूप साऱ्या व्हरायटी भेटतात, खूप छान आहे तिथं. तर हे असं मंगळसूत्र आहे, हे पण लॉंगच आहे. आणि ह्याचं जे हे पोत मला खूप आवडले, खूप छान आहे ह्याची पोत, खूप मस्त दिसते. आणि हे पण असं मंगळसूत्र हे लॉंग आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आणखीन मी तुम्हाला असे शॉर्ट मंगळसूत्रांचे व्हिडिओ घेऊन येईल की असेच माझ्याकडे खूप सारे फॅन्सी आहेत शॉर्ट मंगळसूत्र, त्याच्या पण मी तुम्हाला व्हिडिओज घेऊन येईल. त्यानंतर आणखीन माझ्याकडं कानातले, ज्वेलरी, बँगल्स वगैरे खूप खूप सारे आहेत की त्याच्या पण मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर thank you. Sorry, हे एक राहिलं, हे एक मंगळसूत्र आहे, हे पण पेंडल घेतलेले आहे आणि हे अशी पोत घेतलेले आहे. तर आजचं कलेक्शन कसं वाटलं मला नक्की सांगा तुम्ही. तर चला भेटूयात नवीन आणखीन एका व्हिडिओमध्ये.